बुलढाण्याविषयी बोलायचं झालं तर इथे सगळ्यात मजेशीर गोष्ट ही घडली होती की उमेदवार जाहीर होण्याआधी, उमेदवार यादी जाहीर होण्याआधीच शिंदेंचे जे काही आमदार आहेत संजय गायकवाड यांनी जाऊन अर्ज भरला होता. त्यामुळे चर्चा रंगली की शिंदेंमध्येच फूट पडली की काय. पण त्यानंतर यादी जाहीर झाली, Prataprao Jadhav जे विद्यमान खासदार आहेत त्यांना तिकीट दिलं गेलं आणि साहजिकच आहे संजय गायकवाड यांचा हा स्टंट होता, कारण की नंतर त्यांचा अर्ज बाद सुद्धा झाला, त्यामुळे तो स्टंट होता असं कळलं. दुसरीकडे भाजपकडून देखील काही नेत्यांनी उमेदवारी तिथे दाखल केली होती, त्यामुळे तिथे काही तिरंगी लढत होते का, काही बंडखोरी होते का अशी चर्चा झाली. त्यानंतर बुलढाण्यामधून आपल्याला माहिती आहे की स्वाभिमानी पक्षाचे नेते आहेत रविकांत तुपकर यांनी
ज्यांनी राजू शेट्टींशी सोडचिठ्ठी केली आहे, सोडलंय अपक्ष.
ते देखील तिथे उमेदवार आहेत, उमेदवारी अर्ज त्यांनी भरलाय, त्यांनी देखील ताकद मोठी तिथे लावली होती. शेतकऱ्यांचं आंदोलन घेऊन अनेक वर्षांपासून ते बुलढाण्यात विशेषतः लढताना दिसत आहेत, त्यामुळे तुपकर देखील तिथे मोठ्या प्रमाणावर मतं घेणार आहेत. आणि दुसरीकडे Narendra Khedekar हे तिथे उमेदवार आहेत शिवसेना ठाकरे गटाचे, त्यामुळे तिथे देखील मला वाटतं की वंचितपेक्षा तुपकर असल्यामुळे तिरंगी लढत काही प्रमाणात होईल आणि शेतकरी मतं ज्यावर विशेष लक्ष तिथे असणार आहे ते तुपकरांमध्ये डिवाइड होतात का याकडे लक्ष असेल. सर, Prataprao Jadhav 3 वेळा तिथे मला वाटतं खासदार आहेत, चौथी वेळ त्यांची आहे. दुसरीकडे खेडेकर उमेदवार आहेत, तुपकर आहेत. तुपकरांचं मत विभागणं हे कोणाच्या तोट्याचं फायद्याचं ठरणार आहे?
ही जी निवडणूक आहे बुलढाण्याची फार लक्षवेधी नाही आहे, कारण खूप हाय प्रोफाईल उमेदवार इथं नाही आहे.
नाही.
Prataprao Jadhav हे बुलढाणा मतदारसंघ जेव्हापासनं खुला झाला, राखीवचा खुला झाल्यानंतर सलग खासदार आहेत, 3 टर्म खासदार आहेत. पहिल्यांदा 28,000 मतांनी निवडून आले, त्यानंतर जवळपास 1,33,000 मतांनी मागच्या वेळेस निवडून आले, 2014ला 1,70,000 मतांनी निवडून आले आणि त्यांचा बऱ्यापैकी जम आहे. पण जे सत्तांतर झालं, जे पक्षांतर झालं, त्यातनं लोकांमध्ये काय अंडरकरंट गेलाय हे यावेळेस दिसणार आहे बुलढाण्यामध्ये. Narendra Khedekar हे फायर ब्रँड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आणि यांना खूप आधी उद्धव ठाकरेंनी हेरलं की यांना उभं करायचं Narendra Khedekar. आता इथे ना बुलढाणा मतदारसंघ आहे ना, याचं कॉम्पोजिशन खूप इंटरेस्टिंग आहे. इथे 6च्या 6 आमदार या लोकसभा मतदारसंघातले हे महायुतीचे आहेत. म्हणजे बुलढाण्यातनं संजय गायकवाड हे मराठा समाजाचे शिंदे गटाचे आमदार आहेत, चिखलीमधनं श्वेता महाले पाटील त्या चिखलीच्या भाजपच्या आमदार आहेत, नंतर सिंदखेड राजातनं राजेंद्र शिंगणे ते अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार आहेत, मेहकरमध्ये जो राखीव मतदारसंघ आहे संजय रायमुलकर तेही शिंदे गटाचे आमदार आहेत. नंतर खामगाव हा तिरळे कुणबी पाटील बहुल मतदारसंघ आहे, तिथंही आकाश फुंडकर हे भाजपचे, भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव, माजी कृषीमंत्री, माजी खासदार, माजी आमदार, ते आमदार आहेत. जळगाव जामोद संजय कुटे तेही 3 टर्म आमदार आहेत. तर असा हा महायुतीच्या आमदारांनी भरलेला मतदारसंघ, 3 वेळचे विद्यमान खासदार Prataprao Jadhav यांच्या विरोधात Narendra Khedekar हे उमेदवार आहेत शिवसेनेचे. मग त्यांच्या विजयाची शक्यता काय असू शकते का? का असू शकत नाही? रविकांत तुपकर हे उभे आहेत, जे शेतकरी नेते म्हणून कोरडवाहू शेतकऱ्यांचे नेते, म्हणजे राजू शेट्टी आणि रविकांत तुपकरांचा जो वाद झाला तो यावरती झाला की विदर्भातल्या सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याची व्यथा ही जितक्या पोटतिडकीने राजू शेट्टींनी मांडली पाहिजे, जितकं ते ऊस उत्पादकांविषयी बोलतायत किंवा त्यांची व्यथा मांडतायत आणि त्यासाठी आंदोलनं करतायत, मग आमची आंदोलनासाठी तुम्ही पुढे काय येत नाही, हा त्यांचा तात्विक वाद होता आणि त्यातनं ते नेतृत्व पुढं आलं. उलटसुलट चर्चा बरीच आहे, मी ती काय आज सांगत नाही आहे. ते अपक्ष आमदार आहेत. मला यामध्ये इंटरेस्टिंग फॅक्ट आणखीन एक दिसते आहे आणि ती नजरअंदाज करण्यासारखी नाही आहे. गेल्या वेळची लढत बघूया 2019ची, जिथे प्रताप जाधवांना 5,21,000 मतं मिळाली, म्हणजे जवळपास 47% मतं मिळाली. त्यांच्या विरोधात राजेंद्र शिंगणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना 3,88,000 म्हणजे 35% मतं मिळाली. आणि वंचित बहुजन आघाडीकडनं बळीराम सिरास्कार होते, यांना 1,72,000 मतं मिळाली. म्हणजे 1,72,000 वंचितनं इथं मतं घेतलेली आहेत. यावेळेस वंचितकडनं वसंतराव मगर हे उमेदवार आहेत. म्हणजे इथे दिसायला थेट लढत दिसते आहे, पण वोट कटाऊ हा विषय जर का बघितला तर ही चौरंगी लढत झालेली आहे. म्हणजे नरेंद्र खेडेकरांना जर का प्रतापराव जाधवांवरती मात करायची असेल परसेप्शनच्या बाबतीत, किंवा बहुतेक पक्ष संघटना ही ठाकरेंकडे आहे असं आपण गृहीत धरूया शिवसेनेची, पण इथे भाजपची पण तेवढीच ताकद आहे. अशा वेळी नरेंद्र खेडेकरांना किंवा नरेंद्र खेडेकरांसाठी महाविकास आघाडीला, उद्धव ठाकरेंना खूप ताकद इथं लावावी लागणार आहे, तेव्हा कुठं विजय होऊ शकतो. कारण कागदावरची समीकरणं ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात आहेत. त्याचबरोबर ग्राउंड रियालिटी, यवतमाळ हा असा जिल्हा, सॉरी बुलढाणा हा असा जिल्हा आहे की जिथे शिंदेकडे सगळे आमदार आणि खासदार गेलेत आणि काही नेते गेलेत, पण जी पक्ष संघटनेचे जे शाखा प्रमुख आणि इतर लोकमंडळी जी आहेत ती उद्धव ठाकरेंकडे राहिली. पण जे आमदार गेलेत, म्हणजे नावच घ्यायची झाली तर संजय गायकवाड यांची प्रचंड ताकद आणि होल्ड हा बुलढाण्यावरती आहे, जिथनं ते आमदार आहेत. त्यानंतर संजय रायमुलकर मेहकरा राखीव आहे, ते अजूनही तिथंच आहे आणि भाजप आपले गड राखून आहे. मग त्या श्वेता महाले पाटील असतील, चिखलीचे आमदार, किंवा संजय कुटे जळगाव जामोदचे, संजय कुटेंना माहिती आहे की कसं निवडून यायचं आहे. त्यांचा जो भाग आहे हा बुलढाण्यातलाच नाही तर हा सबंध राज्यातला, म्हणजे मुंबईमध्ये असून तू जळगाव जामोदच्या किती बातम्या वाचल्यास पेपरमध्ये किंवा टीव्हीवरती बघितलेस. सातपुड्याच्या पायथ्याशी हा भाग येतो की जिथं खारपान पट्टा आहे, डिंकाची शेती होते, पाण्याची विडं विड्याची पानं जी आहेत ती जगात सर्वात चांगली तिथली आहेत. कोणाला माहिती आहे? नाही, इकडच्या बातम्याच नाही. तर संजय कुटे हे तिथले आमदार आहेत आणि तो राखीव मतदारसंघ नाही आहे जळगाव जामोद, राम गणेश गडकरींचं गाव आहे जळगाव जामोद. तर खामगाव जिथे चांदीचा व्यापार मोठा चालतो, दाल मिल्समुळे मोठा आहे, व्यापारी संघटना मोठ्या आहेत. खामगावमध्ये एक व्यापारी गाव आहे चांगली, स्वतःची सेल्फ एस्टीम इकॉनॉमी ही विदर्भातली जी काही गावं आहेत, ज्याला आपण 4-5 गावांची नावं फक्त तोंड देखील सांगतोय, खामगाव त्यामध्ये आहे, त्यानंतर दर्यापूर आहे, पुलगाव आहे, आर्वी आहे, हिंगणघाट आहे, गोंदिया आहे. ही तालुका प्लेसेसची गावं. आता गोंदिया तर जिल्हा झाला आहे, पण ही गावं व्यापारीदृष्ट्या विदर्भात प्रचंड सक्षम होती. तसं हे खामगाव आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की भाजपचा मोठा गड आहे. इथे शिवसेनेच्या उमेदवाराची, Narendra खेडेकरांची कसोटी आहे, त्याहीपेक्षा उद्धव ठाकरेंची कसोटी आहे. म्हणून मी म्हणतो उद्धव ठाकरेंनी जो आग्रह करून सांगलीचा मतदारसंघ काही करून चंद्रहार पाटलांना पक्ष संघटना नसताना, केडर नसताना, आपला जिल्हा परिषदेवरती एकही सदस्य नसताना, एकही ग्रामपंचायतीवरचा सरपंच नसताना चंद्रहार पाटलांसाठी सांगली घेतली. कशाच्या जीवावर घेतली? तर कॉन्फिडन्स आहे की मी पारडं फिरवेल. पण त्यांची पहिली कसोटी जी आहे ती बुलढाण्यामध्ये आहे. की बुलढाणा हा तुमचा गड होता जेव्हा एकसंध शिवसेना होती. आता तिथे शिंदेंनी बाजी मारलेली आहे आणि शिंदेंचे जे विद्यमान खासदार आहेत ते रोखठोक आहेत, Prataprao Jadhav, त्यांच्या विरोधात Narendra Khedekar हे तितकेच रोखठोक आहेत. पण शेवटी विजयासाठी मतं लागतात आणि ती मतं आणणे मशालीवरती हे एक दिव्य उद्धव ठाकरेंसाठी आहे बुलढाण्यामध्ये.